सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या इगतपुरी तालुक्यातील जिंदाल कंपनीमध्ये पुन्हा एकदा अग्नितांडव पाहायला मिळत आहे. गेल्या छत्तीस तासापासून लागलेली आग अद्यापर्यंत धुमसत असल्यानं एनडीआरएफचे पथक कंपनी परिसरात दाखल झालेले आहे. दरम्यान जिंदाल कंपनीची आग धोकादायक वळणावर आलेली असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न अद्यापही सुरूच आहे. कंपनी परिसरात असलेल्या गॅस टाकीला आग लागू नये यासाठी अग्निशमन दल शर्थीचे प्रयत्न करत आहे. या गॅस टाकीला आग लागून स्फोट झाल्यास तब्बल पंधरा किलोमीटरचा परिसर उद्ध्वस्त होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या गॅस टाकीचा ब्लास्ट होऊ नये म्हणून अग्निशमन दलाकडून या टाकीच्या परिसरात सातत्यानं पाण्याची आणि फोमची फवारणी केली जाते. दरम्यान या सर्व संदर्भात अग्निशमन दल अधिकारी प्रदीप बोरसे यांनी माध्यमांशी बोलताना सविस्तर माहिती दिलेली आहे.
तर कंपनीच्या बाजूला आपल्या इथं एक टँक आहे, त्या टँकला आम्ही कंटिन्यू कुलिंग करण्याचं काम करतोय. कुलिंग करण्याचं काम असं की त्याला कंपनीला लागून आहे आणि कंपनीला लागून असल्यामुळे त्याला टेम्परेचर न मिळू देणे, बाहेरून जर त्याला टेम्परेचर मिळणे तर एक विपरीत घटना घडू शकते. तर तेवढा आम्ही त्याचा प्रयत्न करतोय. दोन आमच्या वॉटर टेंडर आणि फोम टेंडर, त्याच्यासोबत फोम ठेवलेला आहे की ते कंटिन्यू त्याला कुलिंग करताय की त्याला टेम्परेचर न मिळावं तेवढी आम्ही सेफ्टी करू. आणि कारण ती टँक जर बस झाले तर पूर्ण एरिया हा कव्हर करणार आहे.
किती परिसर तो?
कव्हर म्हणजे घोटीपर्यंत जाऊन ते एक तर दहा पंधरा किलोमीटरचा कव्हर एरिया धोका निर्माण.
पंधरा धोका निर्माण तर आता.
संजय परमार, nashik news, Igatpuri.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.